नमस्कार सगळ्यांना. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता. तर आपल्या मराठी चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, अनेक लोकांवर खूप संकटे येतात, घरी पैसा नसतो, अशांती सगळीकडे पसरलेली असते. मात्र जर तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा पाहिजे असेल आणि 3 शुक्रवारी हा उपाय तुम्ही जर केला तर तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. आपल्या सगळ्या देवदेवतांमध्ये माता लक्ष्मीचे एक वेगळेच स्थान आहे. माता लक्ष्मी धनाची देवी मानली जाते. तर बघा, ज्या माणसावर माता लक्ष्मीची कृपा बरसते तो माणूस कोणत्याही गोष्टीमध्ये अपयशी ठरत नाही. हातात पैसा असेल तर कोणतेही काम अडत नाही. प्रत्येक देवतेचे आपल्या आयुष्यात वेगळे स्थान आहे. माता लक्ष्मीची जर आपल्यावर कृपा असेल तर आपल्याला धन, धान्य, समृद्धी, प्रतिष्ठा सर्व काही लाभतं. मात्र आपल्याला जर माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर आधी आपल्याला भगवान श्री विष्णू यांना प्रसन्न करावे लागेल. तर बघा, आज जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो तुम्हाला पूर्ण श्रद्धेने करायचा आहे. जर हा उपाय तुम्ही मनापासून केलात तर तुमचे दिवस क्षणात बदलून जातील. तुमचे दुःखाचे डोंगर दूर होऊन सुखाचे सकाळ येईल. व्यापार व्यवसायात यश प्राप्ती होईल. तर चला बघूया आपण हा कोणता उपाय आहे तो आणि आपल्याला काय करायचं आहे ते जाणून घेऊया. तर बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला मनात श्रद्धा ठेवावी लागणार आहे. तसेच हा उपाय तुम्हाला सकाळी उठून करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही कोणत्याही महिन्याच्या सकाळी उठून करू शकता. यासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठणे आवश्यक आहे, म्हणजे अगदी पहाटे उठायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे. हे स्नान तुम्ही तुमच्या घराशेजारी कुंडी किंवा नदी असेल तिथे जाऊन करू शकता आणि हे जर जवळ नसेल तर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये सुद्धा करू शकता. पण सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. यानंतर देवी लक्ष्मी मातेसमोर आपल्याला बसून तिची पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे, देवीला प्रसन्न करायचे आहे आणि त्यानंतर ओम श्री श्रीये नमः या मंत्राचा 108 जप करायचा आहे आपल्याला. हा उपाय तुम्हाला सकाळी 8 वाजायच्या आत करायचा आहे आणि याच्यानंतर तुम्ही तुमच्या दैनंदिन कामाला म्हणजे तुमची जी सकाळची कामं आहेत ती करू शकता तुम्ही. आता बघा, शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळ्या रंगाचे स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे, म्हणजे आपण पिवळ्या रंगाचं कपडे घालायचे आहेत. तर हा उपाय शुक्रवारी बघा कसा करायचा आहे. तर बघा, जो मंत्र आपण मगाशी पाहिला तो मंत्र, त्या मंत्राचा जप करताना नेहमी तुम्ही तुमच्या उजव्या हातात चांदीची अंगठी परिधान करायची आहे, म्हणजे उजव्या हातात चांदीची अंगठी घालायची आहे तुम्हाला. आणि मग त्यानंतर माता लक्ष्मीला शिऱ्याचा प्रसाद अर्पण करायचा आहे. सोबतच एखादा गरजू व्यक्तीला थोडे गहू दान करायचे आहेत. आणि हेच जर तुम्ही 3 शुक्रवारी केला तर नक्कीच तुम्हाला याचा लाभ होणार आहे, धनप्राप्ती होणार आहे, तुमचे दिवस चांगले येणार आहेत.
तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा आणि बघा तुमच्या धंद्यात, व्यवहारात किती बरकत येते ते. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ, जय लक्ष्मी माता.